नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बघा हे सफेद वाटाणे आहेत, रात्रभर भिजत ठेवले होते, छान भिजले गेलेत. आता आपण इथे कुकर ठेवून घेतला आहे. मस्त अशी वाटाण्याची मी भाजी बनवणार आहे घरच्या पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने. आपण इथे ना दोन ते दोन पळी असं तेल ओतून घेतले. तेल बघा छान गरम झालेलं आहे. आता लगेच मोहरी टाकले फोडणीला आणि जिरं टाकायचे आपल्याला फोडणीला. जे आपण नेहमी बनवतो त्याच पद्धतीने मी आपले जे घरचे मसाले वापरून करणार आहे. त्यानंतर एक मोठा कांदा घेतलेला, तो बारीक चिरून घेतलेला होता. आता तो सुद्धा आपण तेलात टाकलेला आहे. आता हा कांदा आहे ना छान असा परतवून घ्यायचा आहे. तर बघा कांदा छान असा आपण परतवून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला आलं लसूण आहे हे खलबत्त्यात मी कुटून घेतले, म्हणून थोडंसं जाडं दिसते. आता अद्रक लसूण टाकून घेतले. त्याचबरोबर आपण एक टॅमॅटो होता बारीक चिरून घेतलेला, तो सुद्धा टाकून घेतला आहे. आणि आता आपण परत एकदा कांदा, टॅमॅटो, अद्रक लसूण हे छान परतवून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, तू पै पहिल्यांदा तुम्ही रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती तुम्ही आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ना ही पण प्रेस करा. आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकला आहे. अहो कडधान्य असलं ना का कढीपत्ता टाकला का ती भाजी खरंच छान लागते खायला. तर आवर्जून टाका कढीपत्ता. तर मैत्रिणी एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी बनवते. आता इथे मिरची पावडर टाकले मी पाव चमचा. त्यानंतर धना जिरा पावडर, हा मी घरी दळलेला आहे धना जिरा पावडर. त्यानंतर हळद आणि थोडासा गरम मसाला. आता हे मसाले आपण छान परतून घ्यायचे आहेत. तर मसाले इथे आहेत ना तुमच्या अंदाजाने, म्हणजे तुम्ही किती तिखट खाता ना तसे मसाले टाका तुमच्या आवडीनुसार. आता हे छान आपण परतून घ्यायचे. मसाला छान असा कांद्याबरोबर एकजीव करून घ्यायचा. आता सफेद वाटाणे आहेत ना रात्रभर भिजत ठेवलेले, छान भिजले गेलेत. सकाळी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे वा भिजलेली वस्तू आहे ना लगेच वास येतो त्यांना, त्यामुळे चांगले दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. आता वाटाणे आपण मसाल्यामध्ये टाकून घेतले. परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा छान असं परतून परतून घ्यायचं. आता यामध्ये मी काळा मसाला टाकते घरगुती. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला, गरम मसाला किंवा चिकन मसाला टाकलात तरी पण चालेल. परत एकदा चांगलं मिक्स करायचं आहे.
आता यामध्ये ना मी दोन आहेत लहान बटाटे आहेत तर दोन टाकून घेतलेत, कारण कसं मग रात्री जेव्हा ओम आला ना तर त्याला बटाटे पाहिजेत भाजीमध्ये, म्हणून मला आठवण आली तर मी दोन बटाटे टाकलेत. आता हे छान आपण मिक्स करून घेतले बघा. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे, वाटाणे शिजायला पाणी पाहिजे आपल्याला, कारण आपण डायरेक्ट कुकरमध्ये भाजी ठेवतोय ना. वाटाणे पहिले आपण शिजवून घेतलेले नाही आहेत, कच्चेच आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे परत एकदा मिक्स करून घ्यायचे आणि आता इथे मी कुकरचं झाकण लावून घेते. तर मैत्रिणींनो, थोडीशी माझी तब्येत खराब आहे त्यामुळे आपले व्हिडिओ येत नाही आहेत. छान छान व्हिडिओ येतील आपले, तर नक्की तुम्ही बघत राहा माझे व्हिडिओ. आणि आवडली रेसिपी तर कमेंट पण करा, लाईक करा. इथे माझा बघा भात झालेला आहे, फक्त एकच कप भात ठेवलेला मी, कारण माझ्यापुरतं थोडंसं करायचं होतं मला. तर इकडे भातही झाले आणि इथे आता मी पापड आहेत हे भाजून घेते मी. तर असं बघा माझ्याकडे जाळी नाही आहे ना, म्हणून मी अशा पद्धतीने भाजते. किनाऱ्याच्या बाजूने आपण भाजत भाजत घ्यायचा, म्हणजे छान भाजल्या जातो असा पापड. तर पाहू शकता पापड छान भाजून झाले, दुसरा पण भाजून घेते. तर इकडे बघा आपली ती कुकर चालूच आहे. आता आपला कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या मी घेतलेल्या आहेत आणि आता मी गॅस बंद केला आहे. थंड झाल्यानंतर मी कुकर खोलला तर बघा अशी आपली भाजी झालेली आहे. तर इथे मी भाताबरोबर खाणार होते म्हणून थोडं रस्सादार म्हणजे केलं आहे, रस्सा केला आहे. तर तुम्ही सुक्की पण क केलीत ना तरी पण चालेल ही भाजी, छान लागते सुक्की पण. तर मी डब्याला जेव्हा करते ना तेव्हा सुक्की करते, ह्याच पद्धतीने करते पण सुक्की करते, खूप छान लागते खायला. आणि पापड घेतलेला आहे तोंडी लावायला. तर मैत्रिणींनो, तर तुम्ही पण या जेवायला माझ्यासोबत. परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.